सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आज आपण दर महिन्याप्रमाणे या जुलै महिन्याची शालेय व्यवस्थापन समितीची बैठक, त्यातील विषय आणि इतिवृत्त लेखन याविषयी माहिती घेणार आहोत. त्यातील पहिला विषय असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. या ठिकाणी इतिवृत्त वाचन करणे, मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांचे नावं, त्यानंतर सूचक आणि अनुमोदक. हा विषय प्रत्येक महिन्याला कॉमन असतो. ओके. त्यानंतर विषय क्रमांक दोन, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे नियोजन. समितीच्या बैठकीत स्वातंत्र्य दिनाचे नियोजन हा एक महत्त्वाचा विषय आहे. हा राष्ट्रीय सण विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, एकात्मता आणि जबाबदार नागरिक म्हणून जबाबदारी निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे या निमित्ताने शाळेत विविध उपक्रम राबवावे असे ठरवण्यात आले आहे. विविध विद्यार्थी देशभक्तीपर गीतं, संविधानाचे वाचन, स्वातंत्र्य लढ्याचे महत्त्व इत्यादीवर भाषणं व्यक्त करतील. विद्यार्थ्याचे कलागुणांना वाव मिळण्यासाठी देशभक्तीपर गीतं सादरीकरण, नृत्य सादरीकरण, नाटिका इत्यादी स्पर्धा इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. ही सर्व पी डी एफ आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकद्वारे उपलब्ध करून दिली जाणार आहे. नव्हे तर आपण स्क्रीनशॉट काढून सुद्धा ही माहिती लिहू शकता. त्यानंतर विषय क्रमांक तीन, शालेय स्तरावर विविध समित्यांचे एकत्रीकरण करणे, परिपत्रक वाचन. या वर्षापासून यापुढे फक्त चार समित्या कार्यरत असणार आहे. यासंबंधी जे परिपत्रक निघाले होते दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस, त्याचे वाचन आपल्याला पालकांसमोर करून दाखवायचे. त्याची सर्व माहिती इथं दिलेली आहे. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार शाळेमध्ये आता एकूण पंधरा समित्यांचे विलिनीकरण चार समितींमध्ये करण्यात आलेले आहे. म्हणजे यापुढे फक्त चार समित्या कार्यरत असणार आहेत. उदाहरण म्हणून जसं व्यवस्थापन समिती, यात पालक समिती, शालेय पोषण आहार समिती, पालक शिक्षक समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू नियंत्रण समिती, स्कॅप स्व मूल्यांकन समिती या सर्वांचे विलिनीकरण झालेले. म्हणजे या सर्व समितीचे कामं आता व्यवस्थापन समिती पाहणार आहे. याच पद्धतीने उर्वरित तीन समित्या यांचे नावं इथं दिलेली आहेत. याच पद्धतीने हे परिपत्रकाचे वाचन करायचे आणि लेखन कशा पद्धतीने करायचे हे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. या परिपत्रकाचे वाचन करण्यासाठी हे परिपत्रक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकद्वारे मी आपल्याला उपलब्ध करून देईल. आपण डाउनलोड करून हे परिपत्रक वाचन तिथं करून दाखवायचे. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर उल्हास कार्यक्रमाअंतर्गत गावातील असाक्षर व्यक्तींचा आढावा. मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा हे अभियान राबवण्यात येणार आहे. उल्हास नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत असाक्षर व्यक्तींना किमान वाचन, लेखन व गणित कौशल्य प्राप्त व्हावे यासाठी हे अभियान राबवण्यात आलेले आहे, असे मीटिंगमध्ये आपण सांगायचे. त्यात आपल्या गावातील वय वर्ष पंधरा ते पस्तीस आणि पस्तीसच्या पुढील प्रत्येक असाक्षर व्यक्तींचा सहभाग घेणे गरजेचं आहे. त्यासाठी यावर्षी गावामध्ये सर्वेक्षण राबवण्यात आले होते. त्या अंतर्गत वय वर्ष पंधरा ते पस्तीस यात टिंबटिंब असाक्षर आढळले या ठिकाणी संख्या लिहायची, पंचवीस किंवा तीस किंवा चाळीस जेवढे असाक्षर आढळले. त्यानंतर वयवर्ष पस्तीसच्या पुढे चाळीस पन्नास एवढे असाक्षर आपल्या सर्वेक्षणामध्ये आपल्या गावात आढळून आले, ही सर्व माहिती इथं द्यायची. यांच्यासाठी अध्यापन वर्ग आयोजित करतील, मग ही सर्व माहिती इथं द्यायची. स्वयंसेवक असतील गावातलेच, सर्व जे असाक्षर आहेत त्यांच्या फावल्या वेळेत त्यांच्या नियोजनानुसार त्यांच्या वाडी वस्तीवर, मंदिरात किंवा गावात स्थानिक परिस्थिती, स्थानिक बोलीभाषेत परिसरातील वस्तू यांचा उपयोग करून त्यांना अध्यापन केलं जाईल, शिकवलं जाईल. अनौपचारिक आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये यांना सर्व अनुभव दिले जातील, अध्यापन केलं जाईल, शिकवलं जाईल. यासाठी सर्व पालक, माजी विद्यार्थी, शिक्षक यांनी सहकार्य करावे आणि आपल्या गावामध्ये एकही असाक्षर व्यक्ती राहणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक पाच, पॅट अंतर्गत शाळेत पायाभूत चाचणीचे आयोजन करणे. सर्व पालकांना पॅट चाचणी का राबवली जाते हे सांगायचं. विद्यार्थ्यांमध्ये गणित, इंग्रजी, मराठी या सर्व विषयात क्षमता प्राप्त झाल्या पाहिजे. सर्व पालकांना पॅट चाचणी का राबवली जाते? विद्यार्थ्यांना गणित, इंग्रजी, मराठीत यात सर्व क्षमता प्राप्त झाल्या पाहिजे आणि किमान क्षमता प्राप्त झाल्या असतील तर अशा विद्यार्थ्यांना पूरक अध्यापन करून त्यांना शैक्षणिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न ही प्रत्येक शाळा करत असते. त्या अनुषंगाने या चाचण्या राबवणं महत्त्वाचं आहे. परिपत्रकानुसार इयत्ता दुसरी ते आठवी वर्गातील सर्व मुलांचे दिनांक सहा, सात, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शाळेमध्ये या चाचण्या राबवल्या जाणार आहेत. पालकांनी एकही विद्यार्थ्याला गैरहजर ठेवू नये, त्यांच्या शैक्षणिक विकासामध्ये सर्वांनी सहकार्य करावे. हे सर्व नियोजन इथं दिलेलं आहे, कशा पद्धतीने लिहायचं, सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी नाव लिहायचं. त्यानंतर ऐनवेळेचे विषय, शेवटचा विषय असणार आहे या ठिकाणी ऐनवेळेचे विषय. याच पद्धतीने इतर ज्या तीन समित्या आहेत लवकरच त्यांचे इतिवृत्त लेखन मी आज किंवा उद्या आपल्यापर्यंत पोहोच करेल. जेव्हा आपण व्हिडिओ पाहत असणार तेव्हा कदाचित आलंही असेल, डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, लिंक आपल्याला पाहायला मिळेल. पण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची लिंक आपल्याला नोटिफिकेशनद्वारे मिळत असणार. ओके, भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.